औरंगजेब बादशाह हा या मातीतला नाही. हे सगळे शहा बाहेरच्या प्रांतातून आलेले आहेत आणि 26 वर्ष त्यांनी महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्रातल्या मराठी मुलखाचे तहेस नहेस त्याला केलं, लहूलुहान केला, मंदिरं पाडलीत, महिलांच्या अब्रू लुटल्यात, लोकांचे हत्याकांड केल्या, जिजिया कर लावून लोकांकडून वसूल केली. त्याच्यामुळे संभाजीराजांची हत्या करणारा देखील क्रूरपणे हाच औरंगजेब बादशाह आहे. आणि म्हणून तो छावा चित्रपट पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे भारतभर आता सगळा हिंदू धर्म हा जागृत झालेला आहे की अशा क्रूरकर्म्याची कब्र देखील या ठिकाणी आम्हाला असता कामा नये. आता अफजल गुरु याची कब्र सरकारने बांधली नाही, लादेनला पकडलं, त्याला समुद्रात गाडलं, त्याची कब्र होऊ दिली नाही. मग जर अशा क्रूरकर्म्यांच्या हे बनल्या नाहीत, मग याची कब्र कशाला महाराष्ट्रात पाहिजे?
काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहे सपकाळ साहेब, हे महायुतीचे कामकाज मुघल शासनकालचे कामकाजाबद्दल.
आमचा बुलढाण्याचा हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचा प्रदेश हा निजामाची वैचारिक अवलाद आहे. त्यांचे पूर्वज निजामांच्या चाकरीला होते, त्याच्यामुळे ते आजच नाही, सारखं त्यांना औरंगजेबाचा निजामाचा पुळका असतो.